नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा nivadnuk nikal दोन हजार चोवीस डिक्लेअर झालेला आहे व तो लाईव्ह चालू आहे. आपल्याला आपल्या मोबाईलवर लाईव्ह निकाल बघण्यासाठी आपण आपल्या मोबाईलवरती बघू शकता. ते आपण एक मिनिटात बघूया. हे बघा, इथे result dot E C I dot G O V dot in दोन हजार चोवीस हे क्रोमवरती सर्च करा. त्यानंतर आपल्याला इलेक्शन कमिशनची पहिली वेबसाईट येईल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे आपलं ऑफिशियल पेज ओपन होईल. हे हे पेज ओपन झाल्यानंतर इथे बघा, झारखंड आणि महाराष्ट्राचा निकाल चालू आहे. तर आपल्याला महाराष्ट्राचा निकाल बघण्यासाठी डिटेल यावरती क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर इथे सर्व पार्टीचे उमेदवार इथे येतील आणि इथे आपल्याला आपल्या तालुक्याचा रिझल्ट बघण्यासाठी इथे सिलेक्ट करा आपला तालुका, जो काही असेल तो तालुका सिलेक्ट करा आपला, आपल्याला ज्याचा रिझल्ट बघायचा आहे तो तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या तालुक्यामधील जे काही मेंबर आहे ते आपल्याला इथे दिसतील. त्यांची सर्वांची लीड कोण प्ल किती संख्येने प्लस आहे हे आपल्याला इथे या साईडवरती सर्व दिसेल. हे अशा प्रकारे आपण बघू शकता. धन्यवाद.